तुम्ही मुलींमध्ये का लोकप्रिय आहात?
अरे ह्याचं उत्तर मी कसं काय देऊ? आणि आहे किंवा नाही हे आहे हे मला कसं कळणार?
आहातच ना उदय?
शंभर टक्के. तुम्ही तुम्ही वेब मला विचारण्याबरोबरच तुम्ही इथल्या कोणाही मुलींना विचारा, ते तुम्हाला सांगतील ते
विश्लेषकांना विचार, विश्लेषकांना.
अहो काय बोलताय तुम्ही?
लोकप्रिय आहेत की नाही.
ती बघा तिथे मनाली ओरडते. मनाली, काय म्हणणं आहे तुझं?
अं, जसं सर म्हणाले, मुलींमध्ये तुम्ही लोकप्रिय आहात का? आम्ही जसं सेलिब्रिटी आल्यावर यंगस्टर किंवा स्पेशली मुली शाहरुख शाहरुख, सलमान सलमान असं ओरडतात, तसंच राज ठाकरे आल्यावर सुद्धा ऐकायला मिळालेलं आहे. तर तुम्हाला कधी कोणाकडनं अशी प्रतिक्रिया मिळाली आहे का, कुठल्या मुलीकडनं विशेषतः? आणि एक स्टाईल आयकॉन म्हणून मुलं सुद्धा तुम्हाला अप्रिशिएट करतात.
काय म्हणजे काय प्रतिक्रिया?
बघा,
नाही नाही मी सांगू का, तिने फार सभ्य भाषा आहे. म्हणजे शाहरुख आणि सलमानचं नाव घेतलं तुमच्या बरोबर तर या मुलींची प्रतिक्रिया हे शाहरुख जसे ए राज अशी असते का?
आणि ती का असते?
ह्या सगळे विषय काढतोय, पण माझा असं विश्वास नाही बसणार, परंतु मी ज्या वेळेला लोक रिॲक्ट होत असतात त्यावेळेला मी खूप या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. याचं कारण तुम्हाला त्याशिवाय जमिनीवर राहता येत नाही.